नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओसोबत सर्वात प्रथम आपले स्वागत. तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिळी चपाती बनवेल तुम्हाला धनवान. घरातील शिळ्या चपातीने संपतील तुमचे दुःख, दारिद्र्य आणि संकटे. घरातील शिळी चपाती फेकण्यापूर्वी करा एक उपाय. मित्रांनो, जर तुमचे हात तंग असतील, पैसे येण्याचे मार्ग सर्व बंद असतील, जीवनात सर्व बाजूंनी फक्त अडचणी आल्या असतील, तर त्यातून बाहेर पडायचा कोणताही मार्ग दिसत नसेल, व्यापार, उद्योगधंदा, दुकान, नोकरी काही सर्वातच नुकसान होत असेल, तर आज आपण एक उपाय पाहूया. हा उपाय केल्यानंतर तुम्ही काही दिवसातच बघा की तुमच्या जीवनात कित किती मोठा चमत्कार झाला आहे. धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडू शकतील, जीवनातील सर्व अडचणी संपुष्टात येतील आणि सुख समृद्धी प्राप्त होईल. तर पाहूया कोणता आहे तो उपाय. तर आपण नेहमीच जेवण थोडं जास्त बनवतो आणि मग काही जेवण शिल्लक राहतं, भाजी नेहमीच संपते पण मात्र पोळ्या शिल्लक राहतात. दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुले खायला टाळाटाळ करतात. जर तुमच्या घरातही असंच घडत असेल तर ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरेल. जर तुम्ही अशी चपाती खाता तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तर आपण या व्हिडिओमध्ये अशा काही चुका पाहणार आहोत ज्या तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर त्या आजच बंद कराव्यात, अन्यथा संपूर्ण घर उद्ध्वस्त होऊ शकते. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वयंपाकघरात ही चूक कधीच करायची नाही. विश्वास ठेवा, शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणारा व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरिबीचे जीवन जगतो, त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो आणि संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात माता अन्नपूर्णा यांचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णा सह सर्व देवी देवता निवास करतात. असं करणाऱ्यांच्या घरात अन्नधान्याची आणि धनदौलतीची भरभराट असते. या चुका होतात त्यांनाही क्षुल्लक समजून दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुमचं तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. जर एखाद्या व्यक्तीच्या जीवनात यश मिळवायचं असेल तर त्याचं आरोग्य उत्तम असणं खूप महत्त्वाचं आहे. जर शरीर स्वस्थ असेल व्यक्ती नेहमीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुम्ही स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्यात या चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल आणि तुमची भरभराट होईल. तर चला पाहूया कोणत्या त्या चुका आहेत.
काही स्त्रिया अशा असतात की त्या स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाहीत, हातपाय तोंड धुवत नाही. अशावेळी अन्न दूषित होतं. असं अन्न खाल्ल्यामुळे घरात आजार येतात, माता अन्नपूर्णा नाराज होते. अशा घरात दरिद्रता वास करते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि राहू केतूचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. नेहमी स्वच्छ हाताने आंघोळ करून स्वयंपाक करावा. यामुळे माता अत्यंत प्रसन्न होते. शास्त्रात सांगितले आहे की ज्या ठिकाणी स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहू केतूचाही वाईट परिणाम होतोच, म्हणजे शनिदेवसुद्धा रुष्ट होतात. अशा घरातील कमवत्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि संपूर्ण घर हळूहळू दरिद्र्यात लोटलं जातं. त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावं आणि गंगाजल शिंपडावं. असे केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होते आणि तुमच्या प्रत्येक कामात यश मिळते. तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कामात यश मिळतं. आणि आपल्या कुटुंबावर कुटुंबात धारदार वस्तू ठेवू नयेत, यामुळे कुटुंबात तणाव वाढतो आणि भांडणे वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी चाकू ठेवू नयेत. असे चाकू ज्याचा तुम्ही वापर करत नाही पण ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवलेले आहेत, तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता आकर्षित होते, ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो. स्वयंपाकघरासमोर चपला, बूट, झाडू किंवा पोछा कधीही ठेवू नये. यामुळे माता अन्नपूर्णा रागवते आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. याला पाप देखील मानले जाते. त्यामुळे कधीही चप्पल, बूट किंवा झाडू, पोछा स्वयंपाकघरात राहणार नाही याची काळजी घ्या, कारण यामुळे गंभीर अनर्थ होऊ शकतो आणि माता रुष्ट होऊ शकते. तसेच स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्रियांनी अन्न अपवित्र करणे टाळावे. असे केल्याने माता अन्नपूर्णाजींचा अपमान होतो. यामुळे घरात दारिद्र्य येते आणि माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाचे किंवा मसाल्याचे टेस्ट करतात. हे करणे योग्य नाही. शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका, कारण यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुखशांती बिघडते. म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न थोडेसे देवाला अर्पण करा किंवा एखाद्या कन्येला खाऊ घाला. नंतर तुम्ही ते जेवण त्याची टेस्ट पाहू शकता. जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असतील तर त्याला क्षुल्लक समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस येणे हे राहू केतूचे वाईट परिणाम आहेत. असे घर नेहमीच दारिद्र्याचे शिकार असते.
कधीही केस येऊ देऊ नयेत, कारण हा माता अन्नपूर्णाचा मोठा अपमान मानला जातो. हा घोर अनर्थ समजला जातो. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जावे लागते. म्हणून स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमीच आपले केस बांधूनच स्वयंपाक करावा. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नयेत. त्यांना ठेवल्यामुळे समस्यांमध्ये वाढ होते. घर सुंदर आणि सुशोभित ठेवण्यासाठी काही लोक किचनमध्ये आरसा लावतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरशाचा वापर करू नये, कारण स्वयंपाकघरात चूल, गॅस, शेगडी, स्टोव्ह हे अग्निदेवाचे प्रतीक मानले जाते. जर आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर ते घरात अशुभ मानले जाते. यामुळे घरात वादविवाद वाढतात आणि घराची आर्थिक परिस्थिती डगमगते. म्हणूनच ही चूक कधीही करू नका. चपातीची, पोळीची कणिक. कधी कधी स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये कणिक किंवा उरलेली कणिक पीठ फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्याच पिठाच्या चपात्या बनवतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात चपातीसाठी बनवलेले पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. याच कारणामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. तसे तुटलेली, चिरलेली भांडी. स्वयंपाकघरात अनेक प्रकारची भांडी वापरली जातात, परंतु स्वयंपाकघरात तुटलेली, चिरलेली भांडी ठेवू नयेत. जसे की चिरलेला डब्बा असेल, छिद्रे पडलेली वाटी, ग्लास असेल, चहाचा कपाचा दांडा तुटलेला असेल, चहाची बशी भेग पडलेली असेल, अशी खराब भांडी स्वयंपाकघरात ठेवू नयेत. कारण भांडी जास्त वापरामुळे तुटतात, परंतु बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडी वापरातच राहत वापरतच राहतो. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानलं जात नाही. स्वयंपाकघरात कधीही तुटलेल्या भांड्याचा वापर करू नये, कारण यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. चला तर आपण जाणून घेऊया शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का? मित्रांनो, जेव्हा जेवण शिळे होते तेव्हा आपण ते टाकून देतो. कदाचित तुम्हीही असे केले असेल, केले नसेलही तर शिळे जेवणही तुमच्यासाठी चांगले असू शकते. अशा परिस्थितीत शिळी चपाती तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम करते हे जाणून घेऊया. शिळी चपाती तुमच्यासाठी पचनतंत्रासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. शिळी चपाती शरीराला दुरुस्त ठेवते. शिळ्या चपातीत भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आहारात फायबरचे प्रमाण जास्त असणे पचण्यास मदत करते. शिळ्या चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्ज या समस्यापासून आराम मिळू शकतो.
तसेच मित्रांनो, शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे. याचा काय उपयोग? तसेच शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खावे, पण जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे आणि खराब झालेले नाही तोपर्यंत ते फेकू नये, कारण हा अन्नाचा अपमान आहे. अशा परिस्थितीत जी व्यक्ती शिळे अन्न फेकत नाही आणि त्याला ग्रहण करून सन्मान देते त्याच्यावर माता अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फार आवश्यक आहे. शिळी चपाती कधीही खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी नीट तपासून पहा. जर शिळ्या चपातीतून रेषे येत असतील तर तुमच्या मुलाचे प्राण देखील जाऊ शकतात किंवा तुम्ही आजारी देखील पडू शकतात. शिळी चपाती जरी चमत्कारी असली तरी शिळी चपाती घरात दीर्घकाळ ठेवणे विषासमान मानले जाते. त्यामुळे एक किंवा दोन दोन दिवसानंतर शिळी झालेली चपाती कधीही खाऊ नका. आता आपण एक प्रभावशाली उपाय पाहणार आहोत जे तुमचे नशीब बदलून तुम्हाला लाभ देईल. सनातन धर्मात गाय, गंगा आणि गायत्री यांना फार मोठे महत्त्व आहे. मान्यतेनुसार गोमातेच्या शरीरात तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. गोमातेची पूजा करणाऱ्या व्यक्तीवर या सर्व देवी देवतांनी देवतांची कृपा होते. गायीची सेवा केल्याने केवळ या जन्माचेच नाही तर पूर्वजन्माचेही पाप दूर होते. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनवणे सुरू होते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी काढा आणि जेवण करण्यापूर्वी गोमाता आणि गोमातेला ती चपाती खाऊ घाला. जर शक्य असेल तर काळ्या खा गाईला खाऊ घाला आणि जर काळी गाय उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गाईलाही खाऊ घालू शकता. आणि कोणत्याही गाईला देण्याची चपाती ताजीच असावी आणि ती चपाती तुम्ही त्वरित गाईला द्यावी. जर ती चपाती ठेवली आणि दुसऱ्या दिवशी दिली तर ती चपाती शिळी मा समजली जाते. गाईला कधीही शिळी चपाती देऊ नका, कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करू शकते आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात कामे होणार नाहीत, तुमचे होणारे कामे कामात अडथळा येऊ शकतो. तुमच्या घरात घरात दरिद्रतेचा वास राहील आणि तुम्ही कोणत्याही कामात यशस्वी होत नाही. म्हणून रोज ताजी चपाती बनवून गाईला खाऊ घाला आणि कधीही शिळी चपाती गाईला देऊ नका. तसेच खराब झालेली वस्तू देखील गाईला कधी खाऊ घालू नये. जर घरात एखादे फळ किंवा भाजी खराब झाली असेल तर लोक सहसा गाईला देतात, परंतु असे केल्याने तुम्ही पापाचे भागीदार बनता. त्यामुळे असे कधीही करू नका. पिठाच्या अकरा गोळे बनवा आणि त्यावर हळद लावा आणि गोमातेला खाऊ घाला. प्रत्येक गोळा खाऊ घालताना गाईचे शिंग, पाठीवर आणि कपाळावर हात फिरवा. नंतर गोमातेचे चरण स्पर्श करा. चरण स्पर्श करतेवेळी ते अगदीच काळजीपूर्वक करावे, कारण कदाचित एखादी गाय पाय उचलू शकते आणि त्याची तुम्हाला इजा होऊ शकते.
गायीची अशी सेवा केल्याने तुमची सर्व कामे होऊ लागतील आणि तुमचे सर्व अडचणी दूर होतील, तुमच्या जीवनात आनंद येईल. एकदा तुम्ही सात वेळा गायीची परिक्रमा देखील करा, तेव्हा तुमची सर्व कामे होतील. तसेच जेव्हा तुम्ही गायीला चपातीवर थोडी हळद लावून किंवा गुळाचा खडा ठेवा आणि जर गूळ नसेल तर तुम्ही चपातीवर तूप देखील ठेवू शकता. गायीला कधीही कोरडी चपाती खाऊ घालू नका. कोरडी म्हणजे चपातीवर काहीतरी ठेवूनच खाऊ घालावे. हळद, गूळ, खडीसाखर किंवा तूप यापैकी काहीही चालेल. हे सगळे केल्याने तुमच्या ज जीवनातील सर्व दुःख संकटे संपतील.